नमस्कार, देशोन्नती संपादकीयामध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. लोकसभा निवडणुकीची लढत बड्या पक्षांची असते. लोकसभा आमदार संघाचा आवाका आणि त्या अनुषंगाने होणारा खर्च, शिवाय निवडून येण्याचे गणित जुळवताना उडणारी तारांबळ छोटे पक्ष किंवा अपक्षांसाठी जीवघेणी कसरत असते. परंतु विधानसभा निवडणुकीत त्या तुलनेत आव्हाने कमी असतात. त्यामुळे विधानसभा निवडणूक लागली की उमेदवारांची, छोट्या पक्षांची, अपक्षांची भाऊगर्दी दिसून येते. 2-4 हजार मतदार पाठीशी असलेल्या प्रत्येक नेत्याला आपणच भावी आमदार अशी स्वप्ने पडू लागतात. प्रस्थापित राजकीय पक्षांमध्ये आधीपासूनच दावेदारांची रांग लागलेली असल्यामुळे मग हे छोटे मोठे नेते कुठला तरी तिसरा आधार शोधू लागतात. या सगळ्या इच्छुकांचा मग एक मोठा गट तयार होतो आणि त्या गटाचे तिसरी आघाडी असे बारसे केले जाते. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले की या तिसऱ्या आघाडीचीही चर्चा सुरू होते. महाराष्ट्रातही सध्या अशा तिसऱ्या आघाडीची जोरदार चर्चा सुरू आहे. कोल्हापूरचे संभाजीराजे, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, प्रहारचे बच्चू कडू, जमल्यास मनोज जरांगे आणि अगदीच मजबूतीने उभे राहायचं असेल तर सोबत वंचित बहुजन आघाडी असा सगळा मेळ जमवून आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे सगळे एकत्र आले आणि त्यांना MIM ची साथ लाभली तर या तिसऱ्या आघाडीला सत्तेत येण्याचे स्वप्न पाहता येईल अशी परिस्थिती आहे. परंतु प्रादेशिक असो अथवा राष्ट्रीय स्तरावरील प्रत्येक तिसऱ्या आघाडीला लाभलेला जन्मजात शाप म्हणजे या आघाडीच्या नेत्यांचा अहंकार. कोणी स्वतःला कमी समजायची तयारी दाखवत नसल्यामुळे अगदी जागा वाटपापासून या नेत्यांचा अहंकार एकमेकाला भिडू लागतो. जागा वाटप कसे बसे पार पडले तर पुढे निवडणूक झाल्यानंतर कोणती भूमिका घ्यायची यावर मतभेद उफाळून येतात. प्रत्येक जण स्वतंत्र सुभेदार असल्यामुळे कोणी कुणावर नियंत्रण ठेवायचा प्रश्नच नसतो. त्यामुळे आघाडीच्या ठिकऱ्या उडून प्रत्येक सुभेदार आपल्या सोयीच्या फांदीला लटकण्यात धन्यता मानतो. महाराष्ट्रात तुर्तास तिसऱ्या आघाडीचा आकार अजून निश्चित झालेला नाही, परंतु झाला तरी या आघाडीचे पुढचे भविष्य काही वेगळे असण्याची शक्यता नाही. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया देशोन्नती संपादकीयमध्ये. बघत रहा देशोन्नती. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.